श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्रीहरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयाला नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान. पती पत्नीला जाहली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगी यांची ही व्यथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधू.
सर्वांचे गुढीपाडव्यासाठी शुभेच्छा देतो. मी नितीन द्वारकानाथ पाटील, मूल नंबर दोनशे एक. हा जो उपक्रम राबवला, पहिल्याच वर्षी राबवला, तो छान आहे, कारण का एवढी मेहनत घेऊन आणि आम्ही बाहेर असतो, पण इथे जे राहतात स्थानिक त्यांना याचे सर्व कष्ट करायला लागतात. आता काय ग्रुपवर आमची फक्त ओळख आहे, तोंड ओळख, बस. धन्यवाद.
हॅलो, मी देवीदास उत्तमराव पावडे, फ्लॅट नंबर तीनशे तीन, महसूल विभाग मंत्रालयामध्ये जॉबला आहे. या ठिकाणी म्हाडाच्या आपल्या या इमारतीमध्ये पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नववर्षानिमित्त आयोजित केलेल्या महापूजेला आपण या ठिकाणी सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. आणि त्यांच्या यामध्ये श्री दारडे साहेब, लवांगे साहेब, जाधव साहेब, माळी सर आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्यासाठी खूप मदत घेत मदत केली, मेहनत घेतली, त्या सर्वांचे विशेष आभार. धन्यवाद.
स्वरा इकडे साईडला हो. स्वरा साईडला हो.
माझं नाव विशाल विजय पाटील. मी तीनशे चार नंबर रूममध्ये राहतो.
माझं नाव विलास देवधर मोडके, फ्लॅट नंबर दोनशे चार.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
चारशे चारशे दोन.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव समाधान साहेबराव माळी आणि आमच्या सौभाग्यवती रेणुका माळी. आमचा फ्लॅट नंबर आहे सहाशे तीन. आम्ही मूळचे राहणार जळगावचे. मी जॉबला महाराष्ट्र पोलीस या खात्यात आहे आणि सध्या ठाण्याला राहतो. तर हा आपला सगळ्यांचा अ, पहिलाच प्रसंग की सगळ्यांनी मिळून कार्यक्रम केला आणि अ, नियोजन मंडळीचं खूप अ, खूप खूप आभार मानावेसे वाटतात, कारण की नियोजन करणं काही एवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. जो करतो ना त्याला कळतं. कमीत कमी नाही आठ दिवस तरी याच्यात घालवले असतील. अ, त्यामुळे अ, क- आम्ही याच्यात सहभागी नाही होऊ शकत, त्याबद्दल व्यक्त करतो आणि सगळ्यांचे एकदा आभार आभार मानून थांबतो. धन्यवाद.
सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. माझे नाव काशीनाथ पांडुरंग वायर. मी प्लॉट नंबर सहाशे दोनमध्ये आम्ही राहतो. मी भारतीय सेनेमध्ये बावीस वर्षे सर्व्हिस केली, आता रिटायर आहे. आणि यानंतर एक वर्ष झालं माझा मुलगा जबलपूर येथे कार्यरत आहे. त्यामुळं गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
वा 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 वा.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुरेश चव्हाण, शिवसेना. आता आठ दहा दिवस झाले काही चार पाच जणांची जरा प्रश्न सुरू होती, विशेषतः या ठिकाणचे माळी सर, ते देवधर वास्तविक मला नोटीस निवडणूक असल्यामुळे माझ्या भेटायला लागल्यामुळे चार अकरा यायचो, इथे यायला वाटायचं आणि रात्री अकरा वाजता येतो आणि सकाळी आज सकाळी चार वाजेपर्यंत इथं होतो, सकाळी चार वाजेपर्यंत.
विष्णू रामचंद्र धाडवे. विष्णू रामचंद्र धाडवे. हो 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 हे पण तो आपण पण कर अजून पण बरीच आहेत.
इतर ठिकाणी म्हणजे सदस्य होते. तरी त्याप्रमाणे आपापले कार्यक्रम पार पाडताय, आता यशस्वीपणे पार पाडताय. दरवर्षी असंच यशस्वीपणे पार पडेल अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी विनायक विठ्ठल करंजे, राहणार बी बी एकशे दोनमध्ये.
धन्यवाद करंजे साहेब.
नमस्कार सर्वांना, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझा फ्लॅट नंबर आहे एकशे चार. माझं नाव आहे निलेश दगड माळी. तुम्ही सर्वजण आले तर खूप आनंद झाला. असंच आपला कार्यक्रम चांगला होण्यासाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित असावे ही तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आणि सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
पुढील सन्मान आहे आप यथोचित सन्मान करायचा आहे. तसेच परिचय द्यायचा आहे.
हॅलो, मी रश्मी मांडे, रूम नंबर एकशे एक. धन्यवाद. इथे उपस्थित सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माझं नाव पूजा विनायक करंजे, एकशे दोनमध्ये राहते. Thank you.
Thank you, thank you.
धन्यवाद ताई.
नवीन नवीन.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव रुपाली निलेश माळे, रूम नंबर एकशे चार. अ, तुम्ही सगळे पूजेला आलात, खूप खूप धन्यवाद तुमचे.
मी अमृता नितीन पाटील, रूम नंबर दोनशे एक. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझं नाव शिल्पा सुरेश राजपूत, रूम नंबर दोनशे तीन. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेमध्ये शिक्षक
हो, होईल होईल, चालू होईल, होईल चालू. थांबे दोन मिनटं.
म्हणून त्या कामाला लागलेल्या. नाही, नाही, नाही. सगळ्यांच्या हस्ते द्या. हे दोघंही महाराष्ट्र शासन मध्ये आता काम करतायत.
नमस्कार, सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मी जया देवदास पावडे, रूम नंबर तीनशे तीनमध्ये राहते. मी निकिता विशाल पाटील, रूम नंबर तीनशे चार. सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
मी स्मिता विलास मोडके, फ्लॅट नंबर चारशे दोन. गुढीपाडव्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सर्वांना गुढीपाडव्याच्या भरपूर शुभेच्छा. माझं नाव सई सुशील लवंदे, फ्लॅट नंबर चारशे तीन. धन्यवाद.
सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या.
खूप खूप शुभेच्छा. माझं नाव नम्रता नंदकुमार धाडवे, रूम नंबर चारशे चार. मी उखाणा घ्यायला इच्छिते. अधिक मासाला आईने दिली चांदीची कळशी, नंदकुमाररावांचे नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
हार्दिक शुभेच्छा. माझं नाव सुमन गांगड. आमचा रूम रूम नंबर पाचशे चार. आणि ही सर्व मॅनेजमेंट केली ना, त्या सर्वांबद्दल सर्वांचे आभार.
धन्यवाद.
माझं नाव आहे सुजाता गोपीनाथ, फ्लॅट नंबर सहा, सहाशे दोन रूम नंबर. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रूम नंबर रेणुका समाधान माळी, रूम नंबर सहाशे सहाशे.
धन्यवाद.
धन्यवाद ताई.
गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
रवी शशिकळा लोचनिया राक्षस सुकुमार, मदनाचा पुतळा राक्षस सुकुमार, मदनाचा पुतळा राक्षस सुकुमार.
दुःखिता दूर करी तो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा. प्रमुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एक.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. अहो मराठी आमची बोली भाषा, मराठी अभिमान. मराठी मातीचा वारसा जपला माझ्याच देवान.
झाल्या तिन्ही सांजा करुणी शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा भेदा नाही नाही कळला, भेदा नाही नाही कळला अंत पार याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा.
फ्री राऊंड आहे.
जय लक्ष्मी रमणा. सत्यनारायण स्वामी. जनपातक हरणा. रत्न जटित सिंहासन अद्भुत छवि राजे. नाद करत निरंजन. घंटा ध्वनी बाजे. प्रकट भय.